आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या संकल्पनेतून राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक साधन वाटप करण्यासाठी परभणीतल्या नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर आज सलग दुसऱ्या दिवशी तपासणी शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. दोन दिवसामध्ये तब्बल सहा हजार सातशे ज्येष्ठ जणांची तपासणी करण्यात आली. नूतन महाविद्यालयाच्या मैदानावर आठ व नऊ फेब्रुवारी रोजी हे तपासणी शिबिर संपन्न झालं. पहिल्या दिवशी तीन हजार ज्येष्ठांची तपासणी करण्यात आली, तर दुसऱ्या दिवशी तीन हजार सहाशे ज्येष्ठांची तपासणी करण्यात आली. तपासणी केल्यानंतर ज्येष्ठ नागरिकांना आवश्यकतेनुसार चालण्यासाठी काठी, कोपर काठी, ॲल्युमिनियम कुबड्या, तीन पायाची काठी, चार पायाची काठी, श्रवणयंत्र, घडीचे वॉकर, नंबरचा चष्मा, चाकांची खुर्ची, कमोड, व्हीलचेअर, कमोड खुर्ची, कृत्रिम दात, संपूर्ण पाठीचा पट्टा, मानेचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, वॉकर, सिलिकॉन आदी साहित्य वाटप करण्यात येणार असल्याची माहिती आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी दिली. या शिबिराला शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनय मून, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, अप्पर जिल्हाधिकारी प्रताप काळे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा आरोग्य अधिकारी राहुल गीते, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लखमावार व अन्य मान्यवरांनी भेटी दिल्या.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त विविध नाविन्यपूर्ण उपक्रम व कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून परभणीच्या विष्णू जिनिंग मैदानावर सात ते अकरा फेब्रुवारी या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी आज नऊ फेब्रुवारी रोजी दुर्मिळ व लुप्त होत चाललेल्या लोककला व संस्कृतीचा अनोखा आविष्कार कलासंगम या कार्यक्रमातून सादर करण्यात आला आहे. मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची आरती करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध कलावंतांनी आपल्या लुप्त होत चाललेल्या कला सादर केल्या. या कार्यक्रमाला जिल्हा प्रशासनातील अधिकारी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
लक्ष्मीच्या मंदिरात लाविते दिवा ग. कर्पुरात लावून ज्योती ओवाळले श्री गणपती.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल व ओबीसी समाजाबद्दल अपशब्द वापरून भावना दुखवल्याबद्दल भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा परभणी महानगरच्या वतीनं परभणीत आज जाहीर निषेध करण्यात आला आहे. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी नरेंद्र मोदी यांचा जन्म ओबीसीत झाला नसून गुजरातमधील तेली जातीत झाला आहे. ही जात गुजरातमध्ये सन दोन हजारमध्ये ओबीसीत आणली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म सामान्य वर्गामध्ये झाला. त्यांनी कास्ट सेन्ससला विरोध केला कारण त्यांचा जन्म ओबीसीत झालेला नसून सामान्य जातीत झालेला आहे, असे उद्गार राहुल गांधी यांनी काढले. राहुल गांधी यांनी पंतप्रधान मोदी हे ओबीसीमध्ये जन्मले असल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अवमान केला आहे. याबद्दल राहुल गांधी यांचा आज परभणीत निषेध करण्यात आला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे तीनशे पन्नासाव्या वर्षानिमित्त पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग, जिल्हाधिकारी आणि जिल्हा प्रशासन परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं पाच दिवसीय महासंस्कृती महोत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात गुरुमाऊली कलामंच परभणी यांच्या गीतानं करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, सिने अभिनेते भरत गणेशपुरे, आयुक्त तृप्ती सांडभोर, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी विशाल जाधव, अपर कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पाथरी रोडवरील जिजाऊ I T I इथं स्किल कट्टा उपक्रमांतर्गत I T I नंतर अग्निवीर योजनेअंतर्गत टेक्निकल भरती संदर्भातील मार्गदर्शन या कार्यक्रमाचं आयोजन ट्रेनिंग अँड प्लेसमेंट विभागामार्फत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून औरंगाबाद येथील अधिकारी अनुज सिंगल, मेजर विनोद कुमार, भरती अधिकारी अजय वीर सिंग हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना भविष्यातील आर्मीमधील नोकरीच्या संधी तसंच I T I pass विद्यार्थ्यांसाठी असलेल्या स्पेशल टेक्निकल भरती संदर्भात मार्गदर्शन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
जीवनात सर्वार्थानं यशस्वी व्हायचं असेल तर अभ्यासाला पर्याय नाही. विद्यार्थ्यांनी अभ्यासाची कास धरून विकास साधावा असं प्रतिपादन नूतन विद्यालयाचे माजी विद्यार्थी तथा जय जय स्वामी समर्थ मालिकेचे दिग्दर्शक दिगंबर फासाटे यांनी केलं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानांतर्गत नऊ फेब्रुवारी रोजी आयोजित नूतन विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलनात फासाटे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. यावेळी doctor Satyanarayan Loya, Anuj Thakare, doctor Vinayak Kothekar, Dattarao Pawde, Santosh Patil, K K Deshpande, D D Sonnekar, Aarti Pandav, Pratik Thakar, Himanshi Jain आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त परभणीत शिवसेनेच्या वतीनं महाआरोग्य शिबिराचं आयोजन जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या वतीनं करण्यात आलं. या कार्यक्रमाला माजी आमदार हरिभाऊ लहाने, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर लखमावार, अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नितेश देशमुख यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. आरोग्य शिबिरामध्ये नेत्ररोग तपासणी, मोतीबिंदू तपासणी अंतर्गत पाचशेच्या वर नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. जवळपास पाचशेच्या वर नागरिकांची दंतरोग व मुखविकाराची तपासणी करण्यात आली. यावेळी मोफत आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड व पंतप्रधान जन आरोग्य योजना कार्डाची नोंदणी करण्यात आली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, गीता सूर्यवंशी, दीपक टेंगसे, माणिक पोंडे, प्रभाकर कदम, वशिष्ठ धोपटे, बंडू चव्हाण आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
परभणी शहरात दर्गा रोड परिसरात सुरू असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक उर्स दरम्यान वैयक्तिक वादातून दर्गा परिसरात झालेल्या युवकाच्या वादावादीचा व्हिडिओ काही विघ्नसंतोषी लोकांकडून हिंदू मुस्लिम समाजात तेढ होईल अशा प्रकारे मेसेजसह व्हायरल होतोय. हा व्हायरल व्हिडिओमधील घटना ही वैयक्तिक वादातून घडलेली असल्याची माहिती समोर येत असून त्या अनुषंगानं जिल्ह्यातील सर्व हिंदू संघटनांची अपर पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक संपन्न झाली. नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, कुठल्याही घटनेची माहिती असल्यास तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राज्य बियाणे उपसमितीची त्रेपन्नावी बैठक आठ फेब्रुवारी रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्याचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलेल्या शेती पिकांचे पाच वाण आणि भाजीपाला पिकांचे दोन वाण असे एकूण सात वाणाला केंद्रीय बियाणे समिती यांनी अधिसूचित करण्याची शिफारस केली आहे. यामध्ये सात वाणात सोयाबीनचं एम ए यू एस सातशे एकतीस, अमेरिकन कापूसाच्या एन एच सहाशे सत्याहत्तर, हरभरा देशी वाण परभणी चना सोळा, खरीप ज्वारीच्या परभणी शक्ती, तीळ पिकाच्या टी एल टी दहा तसंच मिरचीचा पी बी एन सी सतरा व टोमॅटोचा सरळ वाण पी बी एन टी वीस यांचा समावेश आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
वांगी रोड परिसरातून आज परभणीच्या तुरुतपीर बाबा दर्गासाठी संदल काढण्यात आला आहे. सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्साला प्रारंभ झाला असून त्यानिमित्त वांगी रोड परिसरातील नागरिकांनी आज संदल काढला. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक, बच्चे कंपनी सहभागी झाले होते. ढोल ताशाचा गजर आणि निघालेला संदल यामुळे परिसरातील वातावरण देखील उत्साह दिसून येत होता.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या श्री शिवाजी तंत्रनिकेतन इथं आज मल्टीनॅशनल कंपनी जॉन डिअर पुणेच्या वतीनं कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं. या कॅम्पस मुलाखतीला चांगला प्रतिसाद मिळाला. हा कार्यक्रम प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेके यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक प्रदीप रणखांब यांनी आयोजित केला. या कॅम्पस मुलाखती घेण्यासाठी हर्ष धारियाल, अजय कैठवास, पवन जोशी यांनी कंपनीबद्दलची संपूर्ण माहिती सांगून विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. सदरील कॅम्पस मुलाखतीत सत्तर विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
शहरातल्या महात्मा फुले विद्यालय गणेशनगर शाखेत स्वयंशासन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शालेय प्रशासनाचा अनुभव यावा, त्यांच्यात नेतृत्वगुण विकसित व्हावेत यासाठी स्वयंशासन दिनाचं आयोजन करण्यात आलं. यात इयत्ता दहावीचे विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांमधून मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, लिपिक, सेवक असे पद निर्माण करण्यात आले होते. जवळपास चाळीस विद्यार्थ्यांनी शिक्षकांची भूमिका निभावली.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
वसमत रस्त्यावरील आसोला फाट्यावर असलेल्या स्नेह महिला वृद्धाश्रमामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त राहणाऱ्या गोरगरीब महिलांना साड्या व फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी विजय शिंदे, बाळासाहेब पानपट्टे, गीता सूर्यवंशी, शीला शेट्टे, प्रतिमा बोरीकर, माया पकाने, कल्पना दळवी, सुशीला चव्हाण, मालन धोत्रे, सिंधू चौधरी, अर्चना झाडे, कौशल्या मस्के, सपना विडेकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिंतूर महामार्गावर बोरीजवळ वळण रस्त्यावर एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील एकाचा मृत्यू झालाय तर एक जण जखमी झालाय. ही घटना आठ फेब्रुवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमाराला घडली. सोमेश्वर मनोहर कवठेकर असं मयताचं नाव असल्याची माहिती मिळाली तर गंगाधर ईश्वर बडोणे असं जखमी झालेल्या इसमाचं नाव आहे. पेट्रोल पंपावरून पेट्रोल भरून वाघी बोबडेकडे जात असताना त्यांच्या दुचाकीला एका वाहनासोबत अपघात झाला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाच्या तीनही वीज कंपन्यांमधील कामगारांच्या सन दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस या काळासाठीचा पगारवाढ करार प्रलंबित असून पगारवाढी संदर्भात चर्चा सुरू झाली आहे. त्या संदर्भात पगारवाढ समिती समवेत नऊ फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेची प्रकाशगड मुंबई इथं बैठक संपन्न झाली. या बैठकीत पगारवाढ समितीच्या वतीनं तीनही वीज कंपन्यांचे संचालक सुगत गमरे, अरविंद भादीकर, डॉक्टर धनंजय सावळकर, संजय ढोके, भरत पाटील, पुरुषोत्तम वाजूरकर, ललित गायकवाड यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.